बीड जिल्हा ठरला मराठवाड्यातील सर्वाधिक कुणबी नोंदींचा बाले किल्ला सगळ्यात जास्त कुणबी नोंदी जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळं बीड जिल्ह्यात सापडल्याचं पाहायला मिळत आहे किती नोंदी आहेत जरांगे फॅक्टरचा बीड जिल्ह्याला कसा फायदा झाला नमस्कार मंडळी स्वागत आहे आपलं ट्रेंड मराठी या लोकप्रिय चॅनल मध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन सुरू केलं आणि या आंदोलनाची धग महाराष्ट्र महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा जाऊन पोहोचली जरांगे पाटलांनी इतर सुद्धा कर्नाटकात सुद्धा जाऊन सभा घेतल्या आणि मराठा बांधव एकत्र झाले कुणबी नोंदींचा चर्चेचा विषय होता आणि कुणबी नोंदींच्या शोधासाठी शोध मोहीम सुरू झाली बीड जिल्ह्याचा एकंदरीत विचार करायचा झाला तर मराठवाड्यात सगळ्यात जास्त कुणबी नोंदी बीड जिल्ह्यात पाहायला मिळतात बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन सुरू होण्यापूर्वी अंदाजे सहाशे बांधवांकडे कुणबी प्रमाणपत्र होत असं सा सांगितलं जातं मराठवाड्याच्या आंदोलनानंतर शासन दप्तरी असलेल्या कुणबी नोंदी शोधण्यासाठी सरकारनं शिंदे समिती नेमली या शोध मोहिमेत फक्त बीड जिल्ह्यात एक लाख सत्तावीस हजार आठशे बहात्तर कुणबी नोंदी मिळाल्या तर एक लाख एकवीस हजार शे एकावन्न जणांना त्यातल्या कुणबी प्रमाणपत्राचं वाटप सुद्धा झाल्याचं पाहायला मिळत आहे तालुकाने हा विचार करायचा झाला तर म्हणजे बेड तालुक्यामध्ये बावीस हजार सहाशे अडुसष्ट नोंदी सापडलेल्या आहेत गेवरायमध्ये तेवीस हजार सातशे सात शिरूर कासारमध्ये सहा हजार पाचशे त्रेसष्ट पाटोद्यामध्ये बारा हजार एकशे अठ्याण्णव माजलगाव मध्ये आठ हजार दोनशे बारा आष्टी मध्ये सोळा हजार तीनशे चौसष्ट धारुरमध्ये पाच हजार तीनशे अठ्ठेचाळीस अंबाजोगाईत सहा हजार सहाशे पन्नास वडवणीमध्ये पाच हजार चारशे अठ्ठावीस केजमध्ये तेरा हजार नऊशे वीस आणि परळीमध्ये सातशे त्र्याण्णव एवढ्या नोंदी सापडल्याचं पाहायला मिळतंय एकूण जर मराठवाड्यातल्या बीड जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर एक लाख एकवीस हजार आठशे एकावन्न जणांना कुणबी प्रमाणपत्र मिळालंय आणि एक लाख सत्तावीस हजार आठशे बहात्तर एवढ्या नोंदी सापडल्याचं पाहायला मिळत आहे एका प्रमाणपत्रामुळे भावकीतील म्हणजे वडिलांचे नातेवाईक सर्वांना प्रमाणपत्र मिळू शकतं त्यामुळे बीड जिल्ह्यातील कुणबी प्रमाणपत्राची संख्या मोठ्या प्रमाणात आता वाढणार असल्याचं पाहायला मिळतंय आणि हा सगळा फायदा मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलन किंवा जरांगे पाटलांनी उपस्थित केलेल्या प्रश्नाचा सरकारला जे धारेवर धरलं सरकारकडनं कुणबी नोंदी ज्या आहे ते ओबीसीतनं आरक्षण पाहिजे हा जो काही मुद्दा लावून धरला ला, तर त्या सगळ्याचा जा फायदा झाला असं बोललं जातं शिंदे समितीला मुदतवाढ मिळाली आहे सर्व प्रकारची कागदपत्र तपासली आणि प्रभावीपणे काम झालं तर महाराष्ट्रात अजून लाखो कुणबी नोंदी समोर येणार आहेत प्रत्येक जिल्ह्याचा असा आकडा वेगवेगळा आहे मात्र मराठवाड्यातल्या बेड जिल्ह्यात सर्वाधिक अशा नोंदी सापडल्याचं पाहायला मिळत आहे मराठा कुणबी एकच आहे सगळे सोयरीची अंमलबजावणी महाराष्ट्रातील एक एकही मराठा ओबीसी आरक्षणापासून दूर राहणार नाही यासाठी जरांगे पाटलांनी उपसलेलं उपोषणाचा हत्यार आणि जरांगे पाटलांनी केलेल्या वारंवार मागण्या आता ही नव्या सरकारच्या पुढे जरांगे पाटील उरलेल्या जे काही बांधव आहेत त्यांच्यासाठी सगळी सोयऱ्याच्या अंमलबजावण्यासाठी आंदोलन करणार असल्याचं कळत आहे ही सामूहिक आंदोलन असणारे खूप मोठ्या प्रमाणात जरांगे पाटील हे आंदोलन उभा करणार आहेत आणि हा प्रश्न सोडवणार आहेत मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनाचा जरांगे फॅक्टरचा बीड जिल्ह्याला सर्वाधिक फायदा झाल्याचं पाहायला मिळतंय मंडळी तुमचं मत नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा